नमस्कार मित्रांनो, आज आपण बांगलादेशमधल्या एका मोठ्या राजकीय घडामोडीबद्दल बोलणार आहोत. 18 डिसेंबर 2025 रोजी बांगलादेशची राजधानी ढाकामध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराची घटना घडली. यामागचे कारण म्हणजे बांगलादेशातील तरुण नेते शरीफ उस्मान हादी यांच्या निधनाची बातमी. शरीफ उस्मान हादी हे बांगलादेशमधील एका प्रभावशाली तरुण नेते होते. ते Inkilab Manch या संघटनेचे प्रमुख चेहरा आणि समन्वयक होते. 2024मध्ये बांगलादेशमध्ये झालेल्या हिंसक विद्यार्थी आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. या आंदोलनामुळे ते देशातील तरुणांमध्ये एक शक्तिशाली नेता म्हणून समोर आले. हादी हे ढाका 8 मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रचार करत होते. मात्र त्यांचे कट्टर विचार आणि भारतविरोधी वक्तव्यामुळे ते अनेकदा वादाच्या भोवऱ्यात राहिले होते. 12 डिसेंबर रोजी ढाकाच्या पलटण भागातून रिक्षेतून जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी हादींवर गोळीबार केला. गंभीर जखमी झाल्यानंतर त्यांना ढाका मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आले आणि नंतर सिंगापूर जनरल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले. 18 डिसेंबर 2025 रोजी त्यांचा मृत्यू झाला. यामुळे ढाकाच्या धानमंडी, शहाबागसह अनेक भागात रस्त्यावर हजारो लोक उतरले. विरोध प्रदर्शन, तोडफोड आणि जाळपोळीसह हिंसाचाराची घटना घडली. विशेष म्हणजे हल्ल्यात बांगलादेशातील दोन प्रमुख वर्तमानपत्रांच्या ऑफिसला देखील लक्ष्य केले गेले. यानंतर शरीफ उस्मान हादी नेमके कोण होते, बांगलादेशातील लोक त्यांच्या समर्थनात इतक्या मोठ्या संख्येने रस्त्यावर का उतरले आहेत, हे या व्हिडिओतून जाणून घेऊया. शरीफ उस्मान हादी यांचा जन्म झालोकाठी जिल्ह्यातील नलछिटीतील एका धार्मिक कुटुंबात झाला. त्यांचे वडील मद्रसा शिक्षक आणि स्थानिक इमाम होते. हादींनी आपले प्राथमिक शिक्षण NS Kamil मद्रसातून पूर्ण केले. नंतर ढाका विद्यापीठात राज्यशास्त्र अभ्यासले. हादी हे Inkilab Manch संघटनेचे प्रवक्ते आणि समन्वयक होते. 2024मध्ये बांगलादेशमधील मोठ्या विद्यार्थी आंदोलनात त्यांनी नेतृत्व केले आणि तरुण पिढीला संघटित केले. या आंदोलनामुळे शेख हसीना पंतप्रधानपदावरून हटल्या आणि देशातून भारतात आश्रय घेणे भाग पडले. हादी फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी ढाका 8 मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून प्रचार करत होते. तथापि त्यांचे कट्टर विचार आणि भारतविरोधी वक्तव्यामुळे ते अनेकदा वादाच्या भोवऱ्यात राहिले. त्यांनी सोशल मीडियावर ग्रेटर बांगलादेशचा नकाशा शेअर केला.
ज्यावरून भारतात संताप निर्माण झाला. शरीफ उस्मान हादी हे शेख हसीना विरोधी आंदोलनाचे प्रमुख चेहरा होते. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये झालेल्या आंदोलनामुळे शेख हसीना पंतप्रधान पदावरून हटल्या आणि भारतात आश्रय घेतला. याच पार्श्वभूमीवर बांगलादेशात राजकीय अस्थिरता वाढली आहे. काही नेते भारतविरोधी वक्तव्य करत आहेत आणि या घटनेमुळे बांगलादेश भारत संबंधावर पुन्हा तणाव निर्माण झाला आहे. हादीच्या निधनामुळे देशातील तरुणांमध्ये आणि राजकीय वर्गात पुन्हा आंदोलनाची ठिणगी पडली आहे. तर मित्रांनो, बांगलादेशमधील ही घटना दाखवते की राजकारण आणि सामाजिक आंदोलने किती तीव्र परिणाम घडवू शकतात. शरीफ उस्मान हादी हे तरुण नेते असले तरी त्यांच्या निधनामुळे संपूर्ण देशात पुन्हा एकदा अशांतता पसरली आहे. तुम्ही काय विचार करता? बांगलादेशातील राजकीय परिस्थिती पुढे कशी बदलेल? खाली कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडावे. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.